पाला खर्च होता. नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण खामगाव पंढरपूर राष्ट्रीय अ, महामार्ग माजलगाव ते तेलगाव या रस्त्यावर आहोत. या राष्ट्रीय महामार्गावरून अ, मोठ्या प्र- या ठिकाणी मोठी वाहतूक असते आणि या- हा मार्ग दिंडी मार्ग म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अ, मोठे प्रमाणात या ठिकाणी अ, गर्दी असते. तर या रस्त्यावरून आज अ, दे- भावार्थ रामायण अ, कथा अ, ज्या ठिकाणी चालू आहे परळी तालुक्यातील एक नागापूर म्हणून येथील मोठे भाविक भक्त या ठिकाणी जात आहेत, वनवासी मंडळ आहेत. अ, अ, कधी शक्ती आहे, काय कार्यक्रम असतो, आपण त्यांच्याकडून जाणून जाणून घेणार आहोत. अ, महाराज, नाव सांगा.
हा, बलभीम सखाराम सोळंके.
बरं, कधीपासून भा- भावार्थ रामायण कथा कधीपासून चालू आहे?
नागापूर. नागापूरला जवळजवळ सात वर्ष झालेले आहे रामायण मारुती मंदिरामध्ये.
हा हा
तिथून दरवर्षी आम्ही नागापूर ते पैठण असं राम वनवास अ, जातो.
हम्म. बरोबर.
हो.
आज किती दिवस आहे आपला?
आजचा हे दुसरा दिवस आहे.
बरं.
हो, सात दिवसामध्ये आम्ही पैठणला पोहोचतो तिथं आणि तिथून पुन्हा गंगेच्या कडेने जायचं आणि पुन्हा येताना पलकाडल्या बाजूने यायचं.
बरं. बाय. बरोबर. अं, किती तारखेला आपली शक्ती आहे?
असा ह्या प्रवास राहते. शक्ती एक तारखेला आहे.
एक तारखेला.
हो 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 हो.
हां, बरं बरं. अं, या ठिकाणी एक तारखेला नागापूर येथे अं, lakshman शक्तीचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी सर्व वाचक सूचक मंडळी, भाविक भक्तांनी या अं, lakshman शक्तीचा लाभ घ्यावा असे आवाहन नागापूर येथील सर्व या भाविकाकडून करण्यात येत आहे. गोवर्धन बडे, माजलगाव, बीड.
बजरंग बली की जय.